महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
हजारो वर्षांपासून भटकंती जीवन जगणाऱ्या डोंबारी समाजाची उपेक्षा आजही कायम आहे. बदलत्या काळानुसार पारंपरिक कला लोप पावत असल्याने त्यांच्या जगण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. यामुळे हा समाज आता गावाबाहेर अनेकदा सरकारी जमिनींवर स्थायिक होत आहे. मात्र मूळ गाव आणि आवश्यक कागदपत्र नसल्यामुळे त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता येत नाही. याच मागण्यांसाठी डोंबारी बांधवांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तहसील कार्यालयासमोर सहकुटुंब आंदोलन सुरू केलं आहे. या देशाचे नागरिक असूनही डोंबारी समाजाकडे रेशन कार्ड, आधार कार्ड यांसारखी मूलभूत कागदपत्रे नाहीत, ज्यामुळे ते अनेक सरकारी लाभांपासून वंचित आहेत. मोहोळ तालुक्यातील कोळेगाव येथे तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केलेली जागाही अद्याप वाटप न झाल्याने समाजात संताप आहे. या आंदोलनात डोंबारी समाज आपल्या लहान मुलाबाळांसह सहभागी झाला आहे. त्यांनी तहसील कार्यालयासमोरच तात्पुरते संसार थाटून राहुट्यांमध्ये चुलीवर स्वयंपाक करत आहेत. गटार, पाणी, लाईट अशा मूलभूत सुविधांच्या अभावाची व्यथाही त्यांनी मांडली. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी या समाजातील महिलांनी आपल्या पारंपरिक डोंबारी कलेचे सादरीकरण केले. आता प्रशासन त्यांच्या मागण्यांबाबत काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबद्दल डोंबारी समाजाचे प्रकाश पवार काय सांगत आहेत पाहूयात.
नमस्कार, मी कोळेगावरून प्रकाश पवार, डोंबारी समाजाचा तालुका कार्यकारी अध्यक्ष आहे. की आपल्या समाजासाठी मी आज नाही म्हणलं ते मी एक चाळीस ते पंचेचाळीस वर्षे राहत आहे आपले लोक, तरी पण त्या लोकांना राहायला जागा नाही आणि पाण्याची प्यायची सोय नाही आणि नंतर त्या त्या लोकांची रेशन कार्ड नाही, त्या लोकांची आधार कार्ड नाही, काही लोकांना रेशन धान्य मिळत नाही. त्याबद्दल मी उपोषण मांडलं आहे की ह्यांची लोक लोकसंख्या आपली नाही म्हणलं ती मोहोळ तालुक्यात मोहोळ तालुक्यात की जगदीश पाटील असताना आम्ही मागणी केलेली होती की आपल्या डोंबारी समाजासाठी मी पाच एकर जागा मा अलॉट केली कलेक्टर असताना, जगदीश पाटील असताना, तरी पण त्या लोकांनी चलन भरून घेतले. पहिले चलन शहात्तर हजार रुपयेचं डोंबारी समाजात, एवढं जे समाज आहे एवढ्या समाजाकडून भीक मागून नंतर त्या समाजासाठी मी शहात्तर हजार रुपये त्या लोकांकडून भरून घेतले. नंतर दुसरं विषय, दुसरं चलन काढले. दुसरं चलन काढले नंतर दुसरं चलन की अडतीस हजार रुपयेचं चलन भरायला लावले भूमी अभिलेखाने. नंतर अडतीस हजार रुपये भरून बी ती जागा त्यांच्या नावाने झालेली नाही. तरी पण त्यांनी ग्रामपंचायतने काय केले, उतारे दिलेत, सोडले, तर तरी पण ह्या आपल्या सातबाऱ्याला त्यांची नोंद नाही आपल्या हे ते कोळेगावमध्ये. तरी पण अजून एक चलन काढायला लावले त्यांनी की जागा ही असे करून तुमच्या नावानं होऊ शकत नाही. तरी पण एकोणीस हजार रुपयाचं चलन दुसरं काढलं आहे, तिसरा, तरी पण अजून झालेलं नाही, त्यांच्या नावाने सातबारा लागलेला नाही. तशीच लोकं आपली मोहोळ तालुक्यात आहेत, तशीच लोकं आपली येवलीत आहेत. येवलीतली बी तसेच झाले विषय की त्यांना राहायला जागा नाही, त्यांना राहायला पाण्याची सोय नाही, नंतर त्यांना घरकुलीची योजना नाही. फक्त मतासाठी तेवढीच लोकं येतात, ही गरम प पंचायतवाली तेवढीच लोकं येतात म मतासाठी की तेवढाच फायदा गोरगरिबाचा उठवून घेतील. त्या लोकांना समाजात आणायचं का नाही ही प्रश्न तुमचा आपल्या सरकारचा राहिला आहे. तो आपण काही परदेशातले नाही, ही आपली भाऊबंधू ही आपल्या देशातलीच आहे. तरी पण तरी पण ह्या लोकांना ही का वंचित राहताव, ही प्रत्येक योजनेतनं वंचित का ठेवताव, हीच माझी मागणी आहे की ह्या लोकांना वंचित ठेवल्यामुळं मी ही उपोषण मांडलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आणि अशाच प्रकारच्या बातम्या, स्पेशल रिपोर्ट आणि राजकीय विश्लेषणाच्या व्हिडिओजसाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि देशभरातील महत्त्वाच्या अपडेट्स तसेच इतर बातम्यांसाठी महाराष्ट्र दिनमानच्या Instagram पेजला फॉलो करा. धन्यवाद.